शंखनाद होऊ दे, रणदुंदुभी वाजू दे, नाद घोष गरजू दे विशाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, पेटू दे शिवसेनेची मशाल. हिंदू हा तुझा धर्म, जाणून घे हेच मर्म, जीवन करत्यास तू बहाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, शिवसेनेची पेटली मशाल. एक स्वप्न एक चिन्ह, शिवसेनेची मशाल.
नगरसेवक योगीराज गाडे, विक्रम राठोड, थोरात I care सेंटरचे अंजली चष्मावाला यांच्या संयुक्त विद्यमानाने नेत्र तपासणी शिबिर तसेच मोफत नंबरच्या चष्म्याचं वाटप तसेच अल्प दरात मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन मंगलगेट येथील बुद्धविहार येथे पार पडलं. यावेळी गरजू नागरिकांना या शिबिराचा मोठ्या प्रमाणात लाभ घेतला. या शिबिराला प्रथम महापौर भगवान फुलसौंदर, शहर प्रमुख संभाजी कदम, दत्ता जाधव, संजय शेंडगे आदी मान्यवरांनी शिबिराला भेट दिली. हे शिबिर संपूर्ण नगर शहरात राबवलं जात असून हजारो गरजूंना या शिबिराचा लाभ झालाय. या शिबिरासाठी शिवसेना उपशहर प्रमुख अरुण झेंडे, युवा सेना उपशहर प्रमुख मुन्ना भिंगारदिवे, युवा सेना विभाग प्रमुख श्याम सोनवणे, विभाग प्रमुख शिवसेना बाळासाहेब जरे यांनी परिश्रम घेतले.
नमस्कार, जय महाराष्ट्र. आज नगर शहरात आपलं नेत्र तपासणी शिबिर व मोफत चष्मा वाटप शिवसेनेच्या वतीने आज हा पाचवा शिबिर नगर शहरात आहे. मागील चार शिबिर उपनगरा भागात झालेत. आज मध्य शहरात मंगलगेट या परिसरात इथं आयोजन केलेलं आहे. आपण पाहिलं की गेल्या 25-30 वर्षापासून नेहमी अनिल भैया राठोड साहेब हे देखील वेगवेगळे आरोग्याचे शिबिर असतील, नेत्र तपासणीचे शिबिर असतील, अख्ख्या शहराभरात जनतेच्या आरोग्यासाठी घ्यायचे. आणि खरं तर आपण पाहिलं तर आज माणूस एवढं जीवनात व्यस्त झालेला आहे की धावपळीच्या मागं की आपल्या शरीराकडे लक्ष द्यायला विसरतो आणि फक्त शरीर नाही तर आपलं दृष्टी पण जे आहे त्याच्याकडेही आज लक्ष द्यायला त्याला वेळ नाही. आज आपण हे जग पाहतो, जे आपल्या दृष्टीतून आपण हे जग पाहतो, ते जे आपण ह्या जग पाहतोय आपल्या डोळ्यातून, पण आपला डोळा आपल्या मेंदूला मेसेज पाठवतो की आपण काय पाहतो आणि त्या हिशोबाने मग आपण आपल्या प्रत्येक जीवनात निर्णय घेतो. तर एक ह्या दृष्टीचं किती महत्त्व आहे आयुष्यात हे आपण आपल्याला बघितलं, आपण बघितलं आहे. आणि दुसरा विषय की 5-6 वर्षापूर्वी जे अनिल भाई राठोड साहेब यांच्या माध्यमातून आम्ही शिबिर घ्यायचो, ते 100मधून 10, 15, 20 लोकांना चष्मे लागायचे. आज 100पैकी 97-98 लोकांना चष्मे लागत आहे. लोकांची लाईफस्टाईल बदललेली आहे. या बदललेल्या लाईफस्टाईलमुळं मोबाईल, लॅपटॉप या सगळ्या गोष्टींमुळं लहान वयोगट असू ते वयस्कर लोकांपर्यंत या सर्वांना डोळ्याच्या चष्म्याला नंबर लागत आहे, डोळ्याला चष्म्याचा नंबर लागत आहे. म्हणून आपण पाहिलं की लोक आपल्या नेत्र डोळ्याच्या आरोग्याकडे देखील दुर्लक्ष करीत आहेत. म्हणून आमचा हा प्रमुख उद्देश होता की लोकांना हे आरोग्याच्या बाबतीत आपल्या डोळे तपासता आले पाहिजे. आणि दुसरा विषय, आज ही तपासणी जरी आपण केलेली तर नगर शहरात ज्यावेळेस आपण जातो तर कमीत कमी 300 रुपये फक्त OPD fee आहे. 300 ते 600 रुपये फक्त डोळे तपासायला जातात. याच्या जेणेकरून ज्यामुळे सामान्य लोक डोळे तपासायला जात नाहीत. म्हणून ह्या माध्यमातून असा उद्देश आहे की खालच्या सर्व जनतेपर्यंत ही शिबिर, ही योजना गेली पाहिजे, कारण की त्यांना मोफतमध्ये आपले दृष्टी डोळे तपासता येतील. हेच आमचा प्रमुख उद्देश होता. मी इथल्या शिवसैनिकांचे आभार मानतो की त्यांनी पुढाकार घेऊन इथं एक शिबिर आयोजन केलं आणि एक चांगला प्रतिसाद इथं मिळालेला आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. आज युवासेना सहसचिव विक्रम भैया राठोड व नगरसेवक योगीराज गाडे तसेच अंजली चष्मेवाला व थोरात I clinic यांच्या संयुक्त विद्यमानाने आज या प्रभाग क्रमांक 10मध्ये आज नेत्र तपासणी व मोफत चष्मा वाटपाचे शिबिर या ठिकाणी घेण्यात आलेलं आहे. या ठिकाणी आत्ता गोरगरीब, जसं गाडे सरांनी सांगितलं की ही शिवसेनेची कायम ही स्टँडर्डशी राहिलेली की 80% समाजकारण, 20% राजकारण. ह्याच पावलावर, भैयांच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही इथून पुढच्या काळामध्ये असंच काम करत राहणार, लोक उपयोगी. एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.